नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यात रिक्त पदाचा आकडा तीन लाखावर, कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढीस सकारात्मकता, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वयवाढीस कशा पद्धतीने सकारात्मकता निर्माण झालेला आहे व राज्यात रिक्त पदांचा आकडा तीन लाखावर कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Number of vacant posts in the state reaches three lakh, increasing retirement age of employees positive. Maharashtra राज्य शासन सेवेत अधिकारी किंवा कर्मचारी रिक्त पदांचा आकडा दिवसेंदिवस चाढतच चालला आहे, वाढतच चालला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढीला पोषक स्थिती निर्माण होत आहे. बघा, प्राप्त माहितीनुसार राज्य शासन सेवेतून दरवर्षी कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी तीन टक्के कर्मचारी हे निवृत्त होत आहेत. तर त्या प्रमाणात पदभरती होत नसल्याने रिक्त पदे व पदभरती यामध्ये मोठी तफावत आढळून येत आहे. परिणामी सरकारला या सरकारला बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ पुरवठा करून घ्यावा लागत आहे. यामुळे बऱ्याच विभागांमध्ये कायम कर्मचाऱ्यांपेक्षा बाह्य यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक आहे. रोजंदारी बाह्य यंत्रणेवरील कर्मचाऱ्यांवर अधिक जोखीमीची जबाबदारी देऊ शकत नाही. परिणामी जबाबदार कर्मचाऱ्यांची उणीव भासत आहे. बघा, राज्य शासनाचा कार्यरत पदापैकी सद्यस्थिती. सध्या राज्यात सात पॉईंट एकोणीस लाख पदे मंजूर आहेत. तर यापैकी दोन ब्याण्णव पाचशे सत्तर म्हणजे दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर पदे हे रिक्त आहेत. तर यामध्ये माहे डिसेंबरपर्यंत तब्बल पाच हजार दोनशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांची या ठिकाणी भर पडणार असल्याने रिक्त पदांचा आकडा हे तीन लाखांवर पोहोचणार आहे. हे झालं राज्य शासनाच्या कार्यरत पदांपैकी सद्यस्थिती. त्यानंतर त्यानंतर आहे निवृत्तीचे वय वाढीस पोषक स्थिती. राज्य शासन सेवेतील वर्ग तीन, दोन व एक अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. सर सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय वाढीची हे बऱ्याच दिवसापासूनच्या मागणी किंवा रिक्त पदांचा आकडा वाढल्याने पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे वरील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वयात दोन वर्ष वाढ केल्यास अठ्ठावन्न वर्षवरून निवृत्तीचे वय हे साठ वर्ष इतके होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्यात रिक्त पदांचा आकडा जो आहे तो तीन लाखांवर आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढीस सकारात्मकता या ठिकाणी दिसून येतो आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.